या मालिकेमध्ये बिचारा हा एजे प्रचंड वैतागलेला आहे. ही लीला भलतं सलतंच कसंच वागत आहे आणि आदर्श सून होण्याचा ते प्रयत्न करते, परंतु लीलाचं हे वागणं एजेला बिलकुल पटत नाही. त्यामुळे तो प्रचंड या ठिकाणी आपल्याला संतापताना, चिडताना सुद्धा दिसतोय. कारण पहिल्याची जी लीला आहे तशीच आवडत असते. इनपरफेक्ट जी असते ती उचापत्या करणारी आणि टाईमपास करणारी आणि वेड्यागत वागणारी, तशी लीला या ठिकाणी एजेला कायम आवडते. परंतु हिच्या अशा वागण्याने तो संतापलेला असतो. आणि तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की रात्री या विषयावर बोलणंसुद्धा होतं. पण या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असेल, सविस्तर गोष्टी रिव्ह्यू पाहिजे असेल माझ्या या चॅनलवर पुढेही, तर माझ्या या Marathi Malika lover चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. असेच रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, संध्याकाळी तुम्हाला पाहायला मिळेल की एजे हा ऑफिसमधून आपल्याला येताना दिसतोय आणि ऑफिसमधून आल्यानंतर ही लीला कॉफी घेऊन येताना दिसते. अहो तुम्ही आलात का, हे घ्या तुमच्यासाठी कॉफी. अरे लीला तुझं हे चाललंय काय, तू अशी का वागते? तेव्हा अशी कुठं वागते म्हणजे असं ती बरंच बोलताना दिसते. तेव्हा हे अहो का बोलते मला, अशी का वागत आहे, असं बरेच प्रश्न तो विचारतो. आणि मी ही बॅग ठेवतो असं बोलते. नाही, ही बॅग इथंच राहते, ते नंतर मी ठेवतो असं तो बोलताना दिसतो. आणि तुम्हाला हा पसारा नाही आवडत एजे, तुम्ही दिवसभर एवढं काम केलं आहे, दमलायत, या ठिकाणी कोट द्या सगळं मी व्यवस्थित ठेवते. एजे मग म्हणतो तिला या सगळ्याची काही गरज नाही, तू इथे बस आधी. एजे तिला बसवतो आणि तिच्या बाजूला बसतो. लीलाला विचारतो तो की या ठिकाणी माझं सोड, तुझं काय चाललं आहे, परत तो विचारताना या ठिकाणी इथं आपल्याला दिसतोय. आणि तिला मग कारण वगैरे विचारताना दिसतोय की ही सगळी कामं तू का करतेस आणि मला अहो म्हणून हाक का मारते, एजे का म्हणत नाही आहे, अहो वगैरे बोलू नको लीला, यात मजा नाही आहे, मला खूप वाईट वाटते, अनकम्फर्टेबल फील होते, असं तर लीलाला बोलताना इथे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तेव्हा ही लीला बोलते, अहो आता मी तुम्हाची ऑफिशियल बायको आहे ना, मग या ठिकाणी असं वागणं माझं पहिल्यासारखं चालणार नाही, हे काय म्हणायचं आहे तुला? हे जे म्हणतो लीला मला हेच इरिटेट होते, तू माझी बायको आहे म्हणून एकही काम करू देत नाही आहेस. लीला म्हणते पण तुमची बायको आहे ना. हे जे म्हणतो प्रूफ करण्यासाठी सतत माझ्या पुढे मागे करण्याची गरज नाही आहे, मुळात तू अशी नाही आहेस, सकाळपासून मी बघतो तू काहीतरी वेगळीच वागते. मी त्या लीलावरती प्रेम करतो जो वेंधळी आहे, वेडी आहे, उचापत्या करते, उचापत वेगळं वागते, असं या ठिकाणी तो बोलताना दिसतो. माझ्यासमोर असले आहे ना, नेम या ठिकाणी वर्जन आहे आणि मला हे नाही आवडत आहे, प्लीज माझी ओरिजिनल लीला मला परत पाहिजे पहिल्यासारखी, ही बदललेली लीला मला बिलकुल आवडत नाही आहे, त्यामुळं प्लीज या ठिकाणी तू पहिल्यासारखी वाग. तेव्हा ही लीला या ठिकाणी एजेला बोलते की तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं केलं आणि बायको म्हणून या ठिकाणी माझं पण काहीतरी कर्तव्य आहे ना, माझे सगळे हट्ट तुम्ही पूर्ण केले, मग तुमच्यासाठी मी काहीतरी करायला हवं का नको, म्हणून तुम्हाला सूट होईल अशी मी वागते असं बोलताना ती एजेला दिसते. तुमच्यासाठी परफेक्ट बायको आणि परफेक्ट सून व्हायचं आहे असं एजेला ती म्हणते. एजे म्हणतो लीला या सगळ्यांची काहीच गरज नाही आहे, अगं मी हे सगळं काही केलं, तुला प्रपोज केलं, सगळं केलं, ते फक्त माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे यासाठी केलं आहे, तुझ्या आनंदात माझा आनंद आहे. तुला हे कोणी सांगितलं की माझ्यासोबत असताना परफेक्ट राहायला पाहिजे तू? लीलाला आठवतं दुर्गा आपल्याला बोलून गेलेली होती की जे तुमच्यावरती प्रेम करतात तो बायकोचा दर्जा देतात त्यांना परतफेड कशी करणार, अशी लीला या ठिकाणी सगळं जुन्या गोष्टी ज्या दुर्गा बोललेली असते ते इथे आठवताना आपल्याला दिसत आहे आणि बऱ्याच गोष्टी ते आठवताना दिसते. परतफेड करायची असते तिला म्हणून ती या ठिकाणी वागते. फक्त प्रेमाने कर, बाकी कशाने नको असं लीला म्हणते, पण त्यासाठी ही तुमची सगळी कामं करत आहे असं ती लीला एजेला या ठिकाणी बोलताना दिसत आहे. या बोलण्यावर एजे थोडासा भडकतो, बोलतो की या सगळ्या गोष्टी तुला करण्याची काहीच गरज नाही आहे, यासाठी मी नोकरी ठेवेल ना, पण तू ही सगळी कामं बिलकुल करायची नाही आहे, असं दमच या ठिकाणी आपल्याला एजे लीलाला या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहे. तू ही स्वतःला मध्ये बदल करण्याची काही गरज नाही, तू स्वतः या ठिकाणी जुनी लीला आहे तशीच चांगली आहे आणि तशीच मला कायम आवडतेस, इनपरफेक्ट लीला, आणि त्याच लीलाच्या मी प्रेमात पडलो ना, कळते का तुला, हे सगळं करण्याची तुला गरज नाही असं सुद्धा या ठिकाणी ली लीलाला एजे या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसतो. मला जुनी लीला पाहायचं आहे, त्यामध्ये बदल करू नको प्लीज असं सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसते. हे सगळं ऐकून मात्र लीला खूप खुश होताना दिसते आणि एजेला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की प्रॉमिससुद्धा करते की मी पुन्हा बदलणार नाही, जी पहिले आहे जी तुम्हाला आवडते तशीच राहील. दुसऱ्या दिवशी मग सकाळी या ठिकाणी पुढे पाहायला मिळते की हे एजे या ठिकाणी झोपलेलं असतं, लीला पण झोपलेली असते आणि एजे या ठिकाणी लवकर उठताना लीलाकडे असं पाहतच राहतो. इथे छान असं रोमॅन्टिक गाणंसुद्धा ऐकायला या ठिकाणी पाहायला या ठिकाणी मिळेल. आणि एजे म्हणतो की हे आपल्याला लीला खरंच मला तू खूप आवडते मला म्हणताना दिसते. आणि लीला नंतर जागी होते, म्हणते की तुम्हाला एजे काहीही बोलता तुम्ही, हा काल तू वेगळ्याच झोनमध्ये होतीस, आता काय झालं तुला? तेव्हा खूप विचित्र वाटत होतं लीला असं म्हणत होते. सगळं लीलाला म्हणताना दिसत आहेत की एजे मी खरं सांगू, मला तुम्हाला वेगळ्याच नावाने हाक मारायची आहे. एजे विचारतो कोणत्या नावाने? लीला बोलते की लांब लचक आहे. म्हणजे एजे म्हणतो लीला थांब, सांग ना कुठल्या नावाने तुला हाक मारायची आहे. लीला न म्हणत ते नको, जाऊ दे जाऊ दे, पण तरी हा विचारतो तुम्ही चिडाल. नाही नाही सांग, मी नाही चिडणार.
या ठिकाणी सांग. तेव्हा एजे थोडा थांबतो आणि विचारतो, रागानेच बघतो काय? तेव्हा अभिमानाचा आहे का काहीतरी ती अशी बोलते. तेव्हा लीला विचारते काय झालं? एजे विचारतो लीला काय म्हणालीस तू मला? आणि ते लीला घाबरत विचारते काय झालं? आणि काय नाही, मला फक्त तुम्हाला अभि बोलायचं होतं, सॉरी जर तुम्हाला राग आला असेल. आणि एवढं बोलून ती तिथून निघून जाताना दिसते. एजे मग या ठिकाणी लगेच तिचा हात धरतो, तिच्या कानात म्हणतो ॲप्रू मला हे सगळं मान्य आहे, तू मला काही बोलू शकते प्रेमाने. एजे तुम्ही मला किती घाबरवलं, खरंच मी घाबरले होते ना, असं करतं का कोणी? असं ती बोलताना या ठिकाणी इथे एजेला आपल्याला दिसत आहे. तू मला अभि म्हणणार होतीस ना, मग बोल आता, असं बोलताना दिसते. अभि म्हणते आणि म्हणजे हे नाव आपल्या दोघांपुरतंच असेल, बाहेर सगळ्यांसमोर मी तुम्हाला एजेच मानणार असं या ठिकाणी एजेला लीला म्हणते ठीक आहे चालेल, पण लीला आपल्या दोघांमध्ये आहो अभि नाही असं, अभि लीला नाही असं काहीतरी ते बोलताना या ठिकाणी दिसत. मुळात हे असं नको, अभिमान काय हरकत नाही, त्याच्यात प्रेम आहे, पण अहोमध्ये नाही. मी तुमचा अनादर करणार नाही आहे म्हणून अहो अभि एजे असं म्हणताना या ठिकाणी ती आपल्याला दिसते. अजिबात नाही. लीला निघून जाते. एजे आता मोबाईलमध्ये या ठिकाणी पाहायला मिळ बघताना दिसतोय हातात, आणि लीला बाहेर येताना आपल्याला दिसते, डोळा मारते आणि आतमध्ये जाते. एजेला इथे खूप छान वाटत असतं. आणि इकडे तुम्हाला दुसरीकडे पाहायला मिळेल की रेवती आता कालिंदीला फोन करताना दिसते आणि ह्या दुर्गाविषयी सांगताना दिसते. दुर्गानेच या ठिकाणी लीलावर हल्ला केला असेल, तेव्हा ही या ठिकाणी खूप भडकताना आपल्याला कालिंदी दिसते. हे तुझं काय चाललंय, तुला त्याचं काय पडलंय, त्यांचं ते बघून घेतील ना, असं ती झापताना या ठिकाणी प्रचंड दिसते. तेव्हा नाही असं कसं ताईवर लग्नाच्या बाबतीत पण माहिती नाही हल्ला केला होता, मला शंका आहे की तिनेच केलं. तेव्हा ही बोलते आता या सगळ्या गोष्टींचा विचार करू नको, तू इथे सून म्हणून तिथे गेली ना तर सून म्हणून राहा, त्या तुझ्याशी खूप चांगलं वागतायत ना, मग असं तू अचानक वाईट कशाला वागते तिच्याशी, तू पण चांगलं वाग, बाकीच्या गोष्टी स्वतः दे सोडून दे, तू स्वतःचा विचार कर, असं बरंच सल्ले या ठिकाणी कालिंदी आपल्याला रेवतीला देताना दिसते. त्यामुळे आता पाहू रेवती या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवून दुर्गाशी नीट वागते की नाही ते पुढे. आणि इथे खाली मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल नाश्त्याला वगैरे या आल्यानंतरसुद्धा ही चांगली सेवा करत असते. याचे तुम्हाला कॉफी देऊ का, चहा देऊ का, बरंच ती सेवा या ठिकाणी करताना दिसते. दुर्गाला मात्र या ठिकाणी राग येत असतो, जळत असते या ठिकाणी, ही परफेक्ट होण्याचा प्रयत्न करत असते, परंतु यांना तर काही करून या सगळ्या गोष्टी बिलकुल होऊ द्यायच्या नसतात. एजेला या ठिकाणी लीलापासून लांब करायचं असतं. त्याच्यामुळे या ठिकाणी आता मालिकेत नक्की काय घडतंय, किशोरचे नवीन प्लॅन यशस्वी होत आहेत लीलाला मारण्याचे का एजेला पण तो टार्गेट करतोय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता येणाऱ्या भागामध्ये समजेल. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.